मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी आज सात मार्च जे अपडेट आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की प्रशिक्षणार्थ्यांचे पगार कधी होणार, हा संपूर्ण व्हिडिओ असतील त्यामध्ये कमेंटसुद्धा याच प्रश्नाचे आहेत की आमचे पगार कधी होणार. तर मित्रांनो, जोपर्यंत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट अपलोड म्हणजे जी प्रोफाईल कंप्लीटची जी प्रोसेस होती जी पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुमचा पगार होणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आलंय. आणि बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांना असं वाटतंय की मी माझी प्रोफाईल अपडेट केली आणि आता माझं पेमेंट होईल. तर मित्रांनो तसं नाही आहे. तुम्ही जरी तुमची प्रोफाईल अपडेट केली असली तरीसुद्धा अनेक असे प्रशिक्षणार्थी असतात, अनेक असे वाघ असतात जे हे जी प्रोसेस आहे ती अनेकांनी अद्यापही कंप्लीट केलेली नाही. कित्येक तालुक्यातील ग्रुपवरती तुम्ही मॅसेज अद्यापही पाहिले असतील की हे हे प्रशिक्षणार्थी आहेत, यांनी आधार व्हेरिफिकेशन केलंय पण यांची डॉक्युमेंट अपलोड केलेले नाहीत, ते अपलोड करून घ्या. असेच मेसेज प्रत्येक ग्रुपवरती येत आहेत. त्यामुळे जोपर्यंत त्या तालुका असेल किंवा तो जिल्हा असेल त्याच्यातील जे संपूर्ण जे प्रशिक्षणार्थी ॲक्टिव्ह आहेत म्हणजे जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत त्यांचं संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस होत नाही तोपर्यंत तुमचं पेमेंट मिळणार नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही किती कमेंट जरी करत असाल की आमचं पेमेंट कधी होणार, किंवा मी वैयक्तिक म्हणजे असं तुम्ही कमेंट करता की मी माझं आधार व्हेरिफिकेशन केलंय, पण मित्रांनो फक्त तुमच्या आधार व्हेरिफिकेशन करून काही होत नाही. संपूर्ण म्हणजे जे प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत प्रत्येक तालुक्यात काय शंभर असतील, दोनशे असतील, तीनशे असतील, संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांचं जोपर्यंत पेमेंट आधार व्हेरिफिकेशनची किंवा डॉक्युमेंट अपलोडची प्रोसेस होणार नाही तोपर्यंत तुमचं पेमेंट होणार नाही असं सांगण्यात आलंय. या संबंधी एक ग्रुपवरील मेसेज सुद्धा मी या तुम्हाला दाखवतो, हे तुम्ही पाहू शकता. त्याबरोबरच मित्रांनो आता असं देखील सांगण्यात आलंय की जर तुम्ही लवकरात लवकर तुमची प्रोफाईल जी आहे ती अपडेट केली नाही किंवा डॉक्युमेंट अपलोड केले नाही तर ते जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना डिॲक्टिवेट करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलंय. म्हणजे ते जे प्र प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना डिॲक्टिवेट केलं जाईल त्यांनी जर लवकरात लवकर त्यांची प्रोफाईल अपडेट केली नाही तर. त्यामुळे जे प्रशिक्षणार्थी अद्यापही ही प्रोफाईल अपडेट करायचं राहिले त्या प्रशिक्षणार्थींनी लवकरात लवकर तुमचे अपडेट करून घ्या. तुमच्यामुळं बाकीच्या सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांचा तोटा होतोय, तुमच्यामुळं जे बाकीचे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सुद्धा त्यांचं हक्काचं जे पेमेंट आहे त्यांनी जे काम केलं ते पेमेंट मिळत नाही. त्यामुळे जे प्रशिक्षणार्थी राहिले त्यांना कळकळीची विनंती आहे सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षणार्थ्यांकडून की लवकरात लवकर तुम्ही तुमची आधार व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट अपलोडची प्रोसेस असेल ती कंप्लीट करून घ्या, म्हणजे बाकीच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना पेमेंट मिळेल. त्यामुळे मित्रांनो ही अपडेट ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर निलेश बडे पेजला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबू. धन्यवाद.